हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे Wadekarz. तर आम्ही आलोय आता तळेगावला. क्लिनिंगचा ब्लॉग मी टाकलेलाच आहे, तो जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि हा ब्लॉग आहे फ्रीज क्लिनिंगचा. तर मी पूर्ण फ्रीज सॉरी पूर्ण फ्रीज डीप क्लीन करणार आहे. तर ते कशी पद्धती तुम्ही नक्की जाऊन बघा.
पाण्यात बुडायचं, डीप क्लीन, शॅलो क्लीन करणार आहे, शॅलो क्लीन.
पुन्हा तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि क्लिनिंगचा ब्लॉग जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा.
kitchen cleaning, kitchen cleaning केलं आहे तिने, त्याचा ब्लॉग टाकलाय.
तू नीट बोल ना जरा. तर असा सपोर्ट ठेवा आणि भरभरून आम्हाला व्ह्यूज द्या. आणि मुंबईचे ब्लॉग जर बघितले नसतील तर ते जाऊन नक्की बघा, मी ते टाकलेले, अपलोड केलेले.
वॉच.
तर मग बघा मी कसं करते ते.
आता इथे मी फ फ्रीज साफ करायला सुरुवात केली. सगळं सगळ्यात पहिलं सगळे फी फ्रीजचे जे कंपार्टमेंट ते काढून घ्यायचं सगळं, क्लीन वॉश करण्यासाठी ते. आणि दक्षू जरा मला थोडंफार मदत करत होता, म्हणजे थोडंफारच, तो नंतर गेला कारण तो काही जास्त मदत करू शकत नाही. बघा नाटकं दाखवतोय तुम्हाला का मी मदत करतोय, पण तो काहीच करत नव्हता. आता इथे बघा किती घाण झालेले फ्रीज, कारण दोन महिने मी नव्हते, म्हणजे जाऊन येऊन होते त्याच्यामुळे. बघा हा त्रास देतोय असं मी सांगते. नंतर ते सगळे ट्रे परत भाजीचं हे ते सगळं आपण व्यवस्थित घासून ते छान वॉश करून घ्यायचं. आणि ॲक्च्युली खूप घाण झालं होतं ते, कारण टोमॅटो वगैरे असतं ना आतमध्ये, भाजी वगैरे, तर त्यांनी ते काळे डाग असे पडतात, तर ते काथ्याने व्यवस्थित घासून घ्यायचं. आणि ॲक्च्युली जाड काथ्या कडक नाही घ्यायचा, नरम, कारण मग स्क्रॅचेस पडतात त्याला. त्याच्यामुळे आपला नरम जो असतो स्पंज तो घ्यायचा आणि त्याने ते चांगलं घासायचं. आता खालूनसुद्धा डाग पडले होते. मग बघा सगळं माझं ते वॉश करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग मी फ्रीज फ्रीज घासायला घेतला. आता तुम्ही म्हणशाल फ्रीज घासते, तर हो मला पहिल्यापासून सवय, सारखं नाही पण निदान सहा महिन्यांनी किंवा हां सहा महिन्यांनी तरी मी ते घासून काढते, की नाही तर एनी टाईम असं आपलं फेस आपण नाही का पाण्यात हे घेतो लिक्विड काहीतरी, त्याने मी पुसून काढते. पण आत्ता मी हे डीप क्लीन त्याच्यामुळेच बोलले ना मी, कारण पूर्ण ते वॉश करून घासून घ्यायचं आणि फक्त एवढंच करायचं, पाणी नाही ओतायचं, घासून घ्यायचं चांगलं स्वच्छ, सगळे डाग काढायचे आणि ओल्या कपड्याने ते पुसून घ्यायचं एक दोन तीन वेळा, म्हणजे पूर्ण फेस निघून जातो. आणि खरं सांगते, घासल्यावर खूप एकदम शुभ्र व्हाईट शुभ्र ते फ्रीज आपलं दिसतं. पहिलं तर फेस काढून घ्यायचा, नंतर मग परत चांगल्या पाण्याने परत एक दोन वेळा परत पुसून घ्यायचं स्वच्छ. वरची ती पट्टी ती ॲक्च्युली खूप घाण होते, तिथं धूळ खूप बसते त्याच्यामुळं. आणि माझा रब्बर ॲक्च्युली खराब झालेला आहे फ्रीजचा, पण तो अजून चालतो आहे तोपर्यंत चालून द्यायचा त्याला. ॲक्च्युली ह्या फ्रीजला तेरा वर्ष झाले, माझ्या लग्नाचं फ्रीज आहे तेव्हापासून ते चालू आहे. फक्त पहिलं एक वर्ष नसन मी वापरलं, तेव्हा बंदच होतं ते.
त्याच्यानंतर मी ते वापरलेले. तर आता तेरा वर्ष झाली पूर्ण, तरी पण अजून ते फ्रीज चांगलं आहे. तर आतमध्येसुद्धा सगळं घासून घ्यायचं आणि असं कपड्याने ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं. असं करून मी पूर्ण फ्रीज घासून घेतलं आणि स्वच्छ पुसून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं ओलं राहतं म्हणून मी एका सुक्या कपड्याने ते पूर्ण कोरडं करून घेतलं फ्रीज. आणि फ्रीज क्लीन करायच्या आधी बटन बंद आणि वायर पहिली काढून ठेवायची. वायर बोर्डला लावून फ्रीज क्लीन करायचं नाही. आणि पाठीमागे अजिबात हात लावायचा नाही पाठीमागे, कारण मी ॲक्च्युली हे फ्रीज साफ केलं ना त्याच्या आदल्या दिवशीच माझे मिस्टर आहेत ना त्यांनी मागचं सगळं पाणी ते काढून मग मी त्याच्यानंतर फ्रीज खालचं सगळं फ्रीजच्या मागे आणि फ्रीजच्या मागे म्हणजे भिंतीवरच्या अशा जाळ्या वगैरे आणि जी मागची जाळी असते आपल्या फ्रीजची तीसुद्धा मी व्यवस्थित झाडून क्लीन करून ते सगळं ठेवलं होतं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मग मी हे फ्रीज पूर्ण साफ केलेले. आता हे वरती वरतीसुद्धा मी ॲक्च्युली पहिली पुसत होते, पण पुसून काही ते डाग निघाले नाही, म्हणून मग मी थोडंफार घासून काढलं आणि ते पुसून घेतलं. ॲक्च्युली छान निघालं होतं घासल्यामुळं. साईडनेसुद्धा घासलं मी. आणि वायर साईडलाच ठेवायची, त्याला पाणी नाही लागलं पाहिजे. तर हे असं फ्रीज मी आता सहा महिन्यांनी समजा केले किंवा वर्षाने, तर मग आता इतर वेळेस काय करायचं, थोडं थोडं घाण झालं का लगेच पुसून घ्यायचं, लय त्याला घाण होऊन द्यायचं नाही. खूप जर ते घाण झालं तर ते निघत नाही, म्हणून मग वरच्यावर असं कधी कधी समजा भाजी आता आठ दिवसांनी मी आणते, मग आठ आठ दिवसांनी मी ते एका कपड्याने पुसून घेते, त्याच्यामुळे जास्त काही घाण होत नाही. आता इथे मी पुढूनसुद्धा घासून काढते. ॲक्च्युली तुम्ही बघा ट्राय करून, एकदम छान आणि असं चमकत होतं फ्रीज, खरं सांगते मी घासल्यामुळं, कारण तुम्ही नुसतं कपड्याने पुसून घेता तर त्यांनी काही एवढं स्वच्छ निघत नाही. त्याच्यामुळे मी घासून मग असं ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं. फक्त एक आहे फ्रीजच्या मागे अजिबात ओला हात लावायचा नाही, पुढेच मी, मी सगळं केलेलं आहे. वरतीसुद्धा वरच्यावरच हे केलेलं आहे मी. तर हे असं मग दोन तीन वेळा कपड्यांनी बघा, आता थोडासा फरक पडला बघा, याच्यात व्यवस्थित दिसत नाही. आता अशा तऱ्हेने माझं पूर्ण फ्रीज पूर्ण क्लीन करून झालेले. आता फक्त हे म्हणतात ना किती केलं तरी थोडंफार ते राहतच, तसं हे मला वाटलं म्हणून मी परत थोडं ते पुसायला घेतलं, पण आता ओके झालेले सगळं फ्रीज. बघा तुम्ही जवळून पूर्ण क्लीन झालेले, एकदम काळे काळे डाग होते. कसं फ्रेश वाटतं ना असं, असं केल्यावर.
आता हे किती दिवस असं राहील काय सांगता येत नाही, पण मनाला समाधान भेटतं, बाकी काय. आता हे सगळे ट्रे वगैरे ते सगळे पुसून व्यवस्थित लावून ठेवायचे.
अशा तऱ्हेने माझं फ्रीज पूर्ण क्लीन झालेलं आहे. हे बघा, अजून तर काही सामान जास्त नाही आहे. आता हे तुम्ही म्हणशाल हे काय टाकले ना, हे हे कागद, तर हे मी ऑनलाईन घेतलेलं. ते ॲक्च्युली पुसण्यासाठी असतं ते किचन वगैरे, मी काय त्याचा वापर केला नाही, मला ते जमलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं मग असा आपण वापर करून बघूया. छान पण दिसते जरा. आता ते किती दिवस छान राहते ते माहीत नाही. अशा तऱ्हेने मी फ्रीज पूर्ण डीप क्लीन केलेले आहे. सामान काही आता जास्त नाही आहे, अजून आता भाजी वगैरे आणायला लागेल. तर मग हा डब्बा तुम्ही म्हणशाल हा मीशोवरून घेतलेला, चार डबे आलेले ते, त्यात कोथिंबीर ठेवली. तर मग अशा तऱ्हेने माझं फ्रीज क्लीन झालेलं आहे. तर असंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Bye bye.